हाय, नमस्कार सगळ्यांना. हे बघा बाळान मी घरी. बाळ ही खा ना शंकरपाळी धर. तिला लाडू घ्यायचा आहे. त्यात टाक तीन. चला तर आता भूक लागली. हे बघा छान असा चिवडा, शंकरपाळे आणि लाडू घेतले खायला, कारण की इकडे बघ बाबू, आई ना आप्पा गेले ते ह्याला बारामतीला. थोडी शॉपिंग पण आईला करायची होती आणि चप्पल वगैरे, गोळ्या, औषधं आणायचे, त्याच्यामुळे आई गेले ते. तर म्हणलं मस्त असा काढा एक व्हिडिओ. बाळान मी येते आता माघारी. गेलेले खूप उशीर झाला, 3 वाजताच गेले ते. आणि म्हणजे भूक लागली मला, तर म्हणलं छान असा चिवडा. नको वाजू बाबू, नको वाजू. दी वय दी, काय द्यायचं तुला? चिवडा द्यायचा का तिला? ते उचकायचंय पण उचकायला येणार तर हाय शंकरपाळे. शंकरपाळे. आता हे आपलं लाडू, हे बघा लाडू पार तळायला गेलेत हे ना. लाडू शंकरपाळी संपत आली आपली. इकडे चिवडा बनवलेला हे बघा, पिशवी आहे चिवड्याची, डब्यातून मी आणली काढून. तर तुम्ही जशी ऑर्डर टाकाल, आपण ऑर्डरप्रमाणे तुम्हाला बनवून देऊ. कसं असं भूक वगैरे लागली नसेल, म्हणजे जेवणाची शक्यतो आज थोडा स्वयंपाक कमी पडला, त्याच्यामुळं काय धर. तिला हे करायचंय मग बाळ. चला तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आम्ही आता जेवण करतो, कारण की शंकरपाळ ए चिवडा तिखट आहे बाब्या. चला तर हे बघा छान अशी वसरी झाडून पुसून घेतली आवरून. बाळ झोपले घरात. बाळाला अजून आवाज केला की बाळ उठेल. वही घेऊन हे बघा इकडे भांडी घासली एवढी, वसरी छान अशी झाडून पुसून घेतली आणि गुरांना पाणी दाखवलं, कारण की आई ना आप्पा म्हणजे येतील आता, नाहीत आले अजून. आणि आता मला लिहायचा ॲड्रेस, तर म्हणलं ॲड्रेस आहे ते घेऊ आपलं लिहून काय राहिले ते. तर वातावरण बघा कसं मस्त झालं आहे आणि मस्त वातावरण आहे इथं आता कट्ट्यावर ओट्यावर हो का, ओट्यावर बसून मी ॲड्रेस लिहिणार आहे. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सगळ्यांना मोबाईल नंबर 8788089309 हा मोबाईल नंबर आहे. ह्याच्यावरती शेवचे लाडू, चिवडा, शंकरपाळी, लोणचं, शेंगदाणा लाडू, रवा लाडू, परत तुम्ही कुठला दुसरा पदार्थ, कापण्या वगैरे जे काही असेल ते आम्ही तुम्हाला बनवून देऊ. आणि छान असं गावरान पद्धतीचं खा आणि मस्तपैकी राहावा, कारण की कसं आहे आजकाल कसं सगळं केमिकलयुक्त खाणं, सॉरी केमिकलचं खाणं झालं आहे सगळं. सगळ्यात कुठं तुम्ही जा, स्वीटमधनं आणा, कुठून आणा, म्हणजे सगळीकडून आणा, सगळ्यात भेमिसळच असते. त्याच्यामुळे आम्ही जे बनवले ते घरगुती पद्धतीचे, तुम्ही घ्या आस्वाद त्याचा, तुम्हाला नक्की आवडेल, कारण की ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांचा रिझल्ट खूप चांगला आहे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि लिहिते आता छान असे ॲड्रेस हे असेल, वहीत लिहून ठेवायचे.